आधार कार्ड देशमाला माणहोन जीवनच बदली दिलो से. ओहलोच सरकार शेतकऱ्यांकरता बी करणे होन रही है. सरकार शेतकरी हा आधार कार्डन होचोच एक वेगळं ओळखपत्र आपणेन सुरू करलो से तह. एर करता देशमाला जत्रा बी शेतकरी से तीनू शेतकरीन नोंदणी करणे होन रह्या. काही राज्यांतर एरी सुरुवात देखील होई गेली से. शेतकरी आपणार यो शेतकरी युनिक आयडी जो से तो यो डिजिटल कृषी मिशन एक भाग से. सरकार पूर्ण प्रयत्न करणे होन रही की आवणारा तीन वर्षमा आखा शेतकरी ही यो शेतकरी युनिक आयडी जोवणो जोवे. ते सुरू से तो इना वित्तीय वर्षमा सहा करोड शेतकऱ्यांपर्यंत यो युनिक किसान आयडी से तो यो पुचावण्यान लक्ष मेकलो से तो. यो कार्ड राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सेता तीनूतर्फे बनवण्या सेता. इना कार्डान माध्यमामरून शेतकऱ्यां मॉनिटरिंग करणे सरकार मदत होईनी से. शेतकऱ्यापर कतरीक खेते सेता आणि कतरा गुरे डोरे सेता एरी बी माहिती इनाम रहे. शेतकरी काल्ला पाकन उत्पादन लेणे होन रही एरी बी माहिती इन कार्डाम स्टोर होणी से. यो कार्ड देशमाला आखा शेतकऱ्या एक डिजिटल ओळख आपणे मदत करणे से. इना कार्डा माध्यमातून शेतकरी ही सरकारन विविध सरकारी योजना लाभ लेणे बी मदत होईनी से. वेगवेगळ्या योजनांकरता वेगवेगळ्या कागले आपण आवश्यकता निभासणे ते इना कार्डान माध्यमातून तुम्हा आखी योजना लेता आवड है. इना कारणामरून जो भ्रष्टाचार है इना भ्रष्टाचार आणि चुकीन पद्धतीन जो वितरण होतलो इना समस्या पर भी नियंत्रण रहे. शेतकरी युनिक आयडी कार्ड माध्यमातून पाकन जो सर्वेक्षण से जो सर्वेक्षण हाजोय है आणि उतवाल देखील है. सरकार शेतकऱ्यांच्या ज्या समस्या सेता या समस्या आणि तेंद्र ज्या गरजां सेता तीन गरजां अंदाज बी बांधता होणी से. यो कार्ड आखो डिजिटल स्वरूपाम रहिणे से तो. यो जो कार्ड से यो कार्ड आपण डिजिटल मोबाईल फोन किंवा इतर ज्या डिव्हाइस येतात तेरू देखील वापर करता होणी सेतो. इना कार्डामरून शेतकऱ्या लाभ आपणेन करता जी पारदर्शिता थे ती पारदर्शिता वधे आणि शेतकरी हा ओळख करणे बी मदत जुडे. शेतकरी युनिक आयडी बनवण्याकरता एरी नेमकी पात्रता काय रोहिणी से ते एरी पात्रता पेली जी रे की जो शेतकरी से तो यो शेतकरी भारतान रहिवासी रहणू जुवे, जो शेतकरी रहणू जुवे तिना शेतकरी पर शेत जमीन तेरी स्वतः मालकीन रहणू जुवे आणि तेरो जो वय से तो यो वय अठरा वर्षांपेक्षा जास्ती जुवे.
यो जो कार्ड से यो कार्ड बनावणे करता नेमका काला काला कागदपत्र लागत त्या तीनूम आखा हरून पेल महत्वाचे कागदपत्र सेतो जो शेतकरी से तीन शेतकरी आधार कार्ड जो है, तेरू रहिवासी दाखलो सेतो चु रहिवासी दाखलो जो है, जन्मान दाखलो जो है, उत्पन्नान दाखलो जो है, खेतन कागदपत्र जो है सात बारू जो है आपहु जे कालो कालो पाक लेदरो से तीन पाकन विवरण जो है, तुम पर काय काय वासडा सेता बोले वासडा काय काय सेता तीन वासडान विवरण जो है, तुमरो मोबाईल नंबर जो है, बैंक खाते पुस्तक जो है आणि पासपोर्ट आकार फोटो अतरा कागले यो जो कार्ड से यो कार्ड बनवणे करता जो है। नंदुरबार जिल्हा जर तर आपण विचार करी तर नंदुरबार जिल्हा बी शेतकरी युनिक आयडी नोंदणी सुरुवात होईली से ही नंदुरबार जिल्हा मायला सहा तालुकाम रन एक तालुकाम एक गाव एक करी सहा गाव निवड करली से ही आणि इनु सहा गावमा एर करता जो क्षेत्रीय स्तरापर काम करणार सेता ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्राम विकास अधिकारी या शेतकरी हा मदत करण्या सेता ओहला आव्हान आपला नंदुरबार जिल्हा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यो करलो सेतो। तिना पद्धतीने इनु सहा गावामा या कार्डा बनवण्या सेता हा। त्यानंतर सेतो यो प्रायोगिक तत्वापर सेर अगल देखील प्रत्येक गावमा प्रत्येक शेतकऱ्यांनी ओहले आयडी तयार करणे उद्दिष्ट रही है।